आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी महाबळेश्वर येथील तीन पर्यटकांचा सावित्री खाडीमध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. सदरचे पर्यटक हे महाबळेश्वर येथून महाड तालुक्यातील सव येथे गरम पाण्याचे झरे व शाही शालिनी दर्गा पाहण्यासाठी आले होते. महाबळेश्वर येथील एकाच कुटुंबातील सहा जण व त्यांचा एक मित्र पर्यटनस्थळी आले होते. यापैकी तिघा जणांचा बुडून मृत्यू झाला असून रेस्क्यू टीम यांनी या तिघांचे मृतदेह बाहेर काढले आहेत. मनावर शाबुद्दीन नालबंद मनावर शाबुद्दीन नालबंद वयवर्ष अडतीस, दिलावर शाबुद्दीन नालबंद वयवर्ष अठ्ठावीस, जाहीर जाकीर पटेल व वयवर्ष अठ्ठावीस, राहणार महाबळेश्वर अशी तिघांची नावे असून यापैकी दोघ्या सख्या भावांचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये एक महिला व तीन लहान मुलं बसवली आहेत. घटनास्थळी पोलीस प्रशासन व महाशक्ती ॲम्ब्युलन्स दाखल झाली असून अधिक पोलीस पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.